नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा recipe ब्लॉगमध्ये. मी इथे कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजून घेतले, ते एका डिशमध्ये आता काढून घ्यायचे. एक पाव इतके गिलके घेतलेत. सुरुवातीलाच गिलके मी इथे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने इथे कापून घ्यायचे. त्याला आतमध्ये अशा प्रकारे कट द्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व गिलके मी इथे कापून घेतले. आता शेंगदाणेसुद्धा थंड झालेत, त्याचं वरचं साल शक्य होईल तितकं काढून घ्यायचं, नाही काढलं तरीसुद्धा चालेल. यापासून आता एक मसाला करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घातलेत, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा, दहा बारा लसूण पाकळ्या, एक मोठा चमचा मी इथे काळा मसाला घातलाय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मी इथे धनेपूड घातली, चवीनुसार मीठ घालायचं. जर तुमच्याजवळ काळा मसाला नसेल तर तुम्ही रोजच्या वापरात जो मसाला वापरत असणार तो तुम्ही यामध्ये घालू शकतात. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हे बारीक करून घेतलं. आता ह्या तयार करून घेतलेल्या मसाल्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल टाकून हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेला मसाला सर्व गिलक्यांमध्ये आता मी इथे भरून घेते. कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करत ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता घालायचा आणि मसाला भरून घेतलेली सर्व गिलके यामध्ये मी टाकून घेते. गिलक्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. बऱ्याच ठिकाणी याला घोसाळेसुद्धा म्हणतात, पण आम्ही गिलकेच म्हणतो. यामध्ये आता पाव चमचा लाल मिरची पावडरसुद्धा घातली. चांगलं तेलामध्ये आता हे आपल्याला परतवून घ्यायचं आहेत आणि झाकण ठेवून कमी आचेवर एक पाच सहा मिनटं वाफ काढायची. तेलामध्ये चांगले मसाले आणि गिलके व्यवस्थित परतवून घेतले म्हणजे त्याची चव छान येते आणि गिलके शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये जो उरलेला मसाला होता तो सुद्धा मी इथे टाकून घेतला. तो चांगला मिनिटभर परतवून घेतला आणि यात आता गरम पाणी करून घालायचं. मी इथे अर्धा ग्लास इतकं गरम पाणी करून घातलं. खूप जास्त पातळ भाजी मला इथे करायची नाही आहे. जर तुम्हाला पातळ भाजी जास्त बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकतात. पुन्हा झाकण ठेवून एक चार पाच मिनटं भाजी आपल्याला कमी आचेवर शिजवून घ्यायची आहे. आता मी इथे उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारी कोशिंबिरी बनवते. त्यासाठी तीन मोठे चमचे दही घेतलं. दही चांगलं फेटून घ्यायचं. यामध्ये आता अगदी थोडीशी साखर घातली आणि चवीपुरतं मीठ घालायचं. साखर खूप जास्त आपल्याला इथे घालायची नाही, थोडीशीच घालायची. चांगलं ते सुद्धा एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे हे बघा दोन पांढरी कांदे घेतलेत. पांढरे कांदे हे शरीराला थंडावा देतात आणि उन्हाळ्यामध्ये याचं सेवन नक्कीच केलं पाहिजे. पांढऱ्या कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात, त्यामुळे आपलं हृदय हे निरोगी राहतं आणि यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. तसंच हा कांदा चवीला गुळचट लागतो, त्यामुळे यापासून तयार केलेली कोशिंबिरीसुद्धा चवीला अप्रतिम तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. कांदा मी उभा पातळ चिरून घेतला आणि हाताने चांगला मोकळा करून फेटून घेतलेल्या दह्यामध्ये घालायचा.
सोबतच इथे मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली, ती यामध्ये टाकून घेतली आणि एक चार पाच मिनिटानंतर बघा भाजीसुद्धा आपली इथे व्यवस्थित शिजली आहे. त्याला तरीसुद्धा अगदी मस्त आली आहे. यामध्ये खूप जास्त तेल फोडणीसाठी वापरायचं नाही, कारण आपण इथे भरपूर प्रमाणात शेंगदाणे घातलेले असतात, शेंगदाण्यांचंही तेल सुटतं, त्यामुळे कमी तेलाचा वापर करून ही भाजी बनवायची. यातसुद्धा मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर मी इथे टाकून घेतली. बघू शकता मस्त चमचमीत अशी गिलक्याची भाजी आपली इथे बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही भाजी टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकतात मस्तच. आणि यासोबतच आपली कोशिंबिरीसुद्धा एकदा मी इथे चांगली मिक्स करून घेते. मस्त चमचमीत अशी गिलक्याची भाजी आणि त्यासोबत शरीराला थंडावा देणारी ही कांद्याची कोशिंबिरी आपली इथे बनवून तयार झाली आहे. यामध्ये फोडणी वगैरे द्यायची गरज नाही, अशीच ही चवीला छान लागते आणि झटपट बनवून तयार होते. सोबतच आता हे बघा मी इथे घडीच्या चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत. सर्व चपात्या माझ्या इथे बनवून तयार झाल्या आहेत. आता ताटं वाढायला घेऊयात. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट होणाऱ्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. त्यासोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे अशाच रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.